नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. शुभ संध्याकाळ. झालं का मी तर आता बघा संध्याकाळ उठले झोपेतून आणि कामं तेवढी पसारा पडलाय घरामध्ये, सगळ्या कपड्यांचा राडा, भांडी घासायची, पोरांना नाश्ते दिले, आता नाश्ते केले आणि बारका अभ्यास करून आताच गेला खेळायला आणि मोठा पण क्लासला गेलाय. अभ्यास केला तर बघा पुस्तकं हे सगळे कसे सगळे राडा असे टाकून दिले दोघं बी. आणि आज गडबडले कामाची. आज आम्हाला मला बजवून ठेवलंय की आज मम्मी दांडियाला जायचे, लवकर लवकर जेवण आम्हाला पाहिजे संध्याकाळी. म्हणलं ठीक आहे. पाय तर आज तर दुखाचे राहिलेले थोडेसे, म्हणून काय काम हे नाही. आराम पण झाला थोडासा, झोपून पण झालं. आता स्वयंपाक लवकर होईलच, पण पहिलं पसारा आवरून घ्यावं पटापटा. मग काही पसारा आवरून झाला की मग आपले बाकीचे स्वयंपाकाला तयारी करायला बरं पडेल. आता वाजले 5:30 संध्याकाळचे. पटपट आता पुस्तकं हे आवरली, कपड्यांच्या राहिलेल्या घड्या केल्या. आता म्हटलं झाडू बिडू मारा, भांडी घासा, फटाफट स्वयंपाक. हे पावसामुळं घरात सगळ्या घरभर कपडे पडतात, घरातच सुकाय घालावं लागतं. पाऊस भरपूर आहे बरं का, आणि त्याच्यामुळं घरातच सगळं करावं लागतं मला. बघा पावसामुळे आमच्या घराचे पण हाल. कपाट बघा, माझं 4-5 वर्ष लग्नात दिलं होतं ते कपाट असंच पावसाने खराब झालं. म्हणजे लग्नात माझ्या आईवडिलांची जे लग्नातली झालं असतं त्याच्यात सगळं कपाट वगैरे मिळालं होतं ना, ते कपाट होतं चांगलं होतं, पण ते पावसाने असंच खराब झालं. आमच्याकडे पावसाने पाणी भरतं ना, त्याच्यामुळे. हे मी नवीन घेतलं होतं लॉकडाऊनमध्ये. कसं झालं बघा. आणि तिथं पाणी करत होते आणि ड्रेस पाण्यावरच बसले बघा. कसं माझा ड्रेस भिजला, तर मला कपडे तर बदलीच करायचे आहे म्हणा, मॅक्सी घालायची. तर म्हटलं कपडे पहिले सगळे कळे सुकलेले काढून ठेवा, घडी करावे आणि मग बाकीचे कामं उरकावं म्हणलं नाही, झाडू बिडू मारा. आज थोडं गार पण लागते, वारं होतं, पाऊस आभाळ आलं तर 2-3 दिवस लय कडाक्याचं ऊन होतं. आज जरा आभाळ आलं तर कपडे पण सुकले नाही. म्हणलं तर जे वल्ले कपडे ते टाकावं म्हणलं आणि टाकावं घरात. संध्याकाळी मग लय उशीर होतो, जेवल्यानंतर भांडी बिंडी आवरायची असते, किचन वाटा हे सगळं आवरायचं असतं, तर मग कपडे कधी आणायचे कधी टाकायचे, लय उशीर होतो. म्हणून मी आताच म्हणलं करून घ्यावे. आणि पोरं घरात असते ना तर लय गोंधळ करतात, मग काही काम करायला सुटू देत नाही. तर म्हणलं आताच आवरून घ्यावं पटापटा म्हणलं, कपडे कपडे सुकायला टाकून. कारण बेडवर चढून वरती रशा आहेत ना, तर बेडवर चढूनच हाताला येतात ना. आता जरी करून ठेवलं तर मग कसं आहे, मग पोरं सगळे बेडवर बसलेले असतात, मग मला कपडे सुकायला घालायला येत नाही. पोरं बसलेले असल्यावर सगळं इकडं तिकडे पसरून ठेवलं आहे बघा पसारा. बुकं बिकं तर उचलून अभ्यास केला की असे टाकून जातात, अजिबात नाही उचलत का काय भरत, काहीच नाही करत. आणि आज तर सांगून गेलेत की आम्हाला लवकर जायचं आणि मला पण आता काम जरुरी. एकदा निघाल्या मग लय गाय करतात, म्हणून मी पण आवरायला लागले पटापटा कामं. म्हणले चला आवरूनच घ्यावे लवकर लवकर. आवरायला लागले पटापटा. उशा बिशा इकडे तिकडे अभ्यास करताना घेतात लिहायला, असं टाकून जातात. बाहेर तर गेल्यात खेळायला दोघं, अनमोल गेला फिरायला, वॉकिंगला गेला संध्याकाळचं. म्हणलं किती दिवस झाले गेला नाही, अभ्यासामुळे वेळ नाही भेटत त्याला, त्याच्यामुळे गेला. शुभाने केस वेण्या पण सोडल्या तर रिबुली पण अशा टाकलं गेली. आमच्या बाजूला एक बाळ आहे, ते बाळ बाहेर दिसलं की अशी अभ्यास झाला की पळत सुटली बाहेर. गाठण मारून ठेवली, ती गाठण निघाना काही, तशीच मी सोडलेली सोडायला लागली. बघू आता सुट्टी का काही. लय बारीक गाठणी करून ठेवली, सुट्टी का नाही काय नाही हो. आवडलं माझी सगळी कामात. मी घेते भाजी निवडायला. म्हणजे चला आता थोडासा व्हिडिओ काढा. पोरं तर अजून काही नाही, अर्धा पाऊण तास झाले गेलेत, पण अजून काही आलीच नाही. आपण म्हटलं चला आता पोरं नाही तोपर्यंत. संध्याकाळ झाली तर बघा दांडिया चालू आहे. आरोही बघा, आरोही दांडिया बघा, आरोही दिसली का? आरोही ही साची आहे, पलीकडे साची आहे तिच्या. टी शर्ट व्हाईट येलो कलरचं टी शर्ट घातलं. साची, आरोही आहे. आदित्य पण गेलाय आणि आदित्य पलीकडच्या साईडला आहे, येतोय तो पण पुढं. म्हणलं चला आता. साची पण किती छान खेळते दांडिया. <laughs> हसली मी व्हिडिओ बघितल्यावर. आणि बघा इथे देवी बसली. आदित्य आला, बोलतोय काहीतरी त्या मुलाला दांडिया खेळता खेळता. टी शर्ट दिलं होतं त्याला घालायला दुसरं नवीन, तर म्हणला नाही मला उद्या ग्रीन काढलं होतं मी कपाटामधनं, तर म्हणला नाही उद्या ग्रीन कलर आहे, मला उद्या ग्रीन घालायचंय, आज येलो होतं ते अंगावर त्याचं थोडंसं डार्कच होतं ऑरेंज कलर, पण म्हणलं नाही नाही हेच आहे म्हणला, मी हेच घालून जातो आज, हाच कलर आहे. गेला. आणि मग इथे सगळे आज ऑरेंज येलो कलर आहे, ते सगळ्यांनी येलोच घातलेलं आहे. म्हणलं चला सगळं थोडासा वेळ देवीचा पण व्हिडिओ काढा. तर सगळे आले, कोणाला आवडतं व्हिडिओमध्ये कोणाला नाही आवडत, पण आपलं लांबनच घेतलेलं आहे देवीचा व्हिडिओ काढताना. तर सगळेजण निघले. मी कोणाचे चेहरे वगैरे नाही काढली, कारण कोणाचा चेहरा चुकून आला कोणाला नाही आवडलं तर. तर आता रात्री आम्ही आलो लय उशीर, तर काही रात्री व्हिडिओ नाही काढलाय.
तर मग मी सकाळी सगळी कामं बिमं आवरली. पाणी आज तर खूप त्रास झाला पाण्याला आणि आमच्या इथं पाणीच घरात याय नाही. किती दिवस झाले, 2-2.5 महिने झाले. दाजी बाहेर भरतात, पण आज तर भरपूरच बरं, दाजीने थकले आणि मी पण थकले. कामं तर आवरली माझे, सगळे कपडे बिपडे झाले, लादी बिदी पुसून झाली आणि चहा केला आणि मी चहा आणि टोस्ट खायला लागले. तर छान टोस्ट आहे एकदम, इलायची इलायची. आरोहीचे रात्री दांडिया खेळून लय पाय दुखत होते, म्हणून आरोही आज शाळेत नाही गेली आणि उद्या तिला पाठवणार नाही मी दांडिया खेळायला, कारण की पाय दुखत होते. रात्रभर इतकी रडत होती, रात्रभर मी तिचे पाय चोळत होते. आणि टोस्ट किती छान आहे. आणि मी पाकिट आणलं होतं छोटंसं आणि छोटंसं पाकिट मी पूर्णच खाल्लं, इतकं आवडलं मला ना की मी खाऊनच टाकले सगळ्या. आता दुपारी निघाले मी शाळेत मुलांना घ्यायला, आदित्यला गेला, आज आरोही गेली नाही शाळेत. आणि काय झालं, निघताना ना मला आईचा फोन आला आणि मी फोनवर बोलता बोलता, पाऊस नव्हता, झिमझिम आधी येऊन गेली ती, बिन छत्रीचीच गेले शाळेत आणि शाळेतनं आली बघा. आता दुपार झाली, चला आता व्हिडिओ छोटासा एक काढावं. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि लाईव्ह सुरू करणार आहे मी आज.